लालबागच्या राजाची मिरवणूक कुठपर्यंत पोहोचली आहे याचे अपडेट आता आपण घेणार आहोत. मुंबईतील श्रॉफ बिल्डिंगपर्यंत सध्या लालबागच्या राजाची मिरवणूक पोहोचलेली आहे आणि कशा प्रकारे इथे गर्दी झालेली आहे, प्रचंड भाविकांनी उत्साहाने या ठिकाणी लालबागच्या राजाला निरोप देण्यासाठी गर्दी केलेली आहे. ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करत लालबागच्या राजाला मनोभावे नमन करत ही मिरवणूक आता हळूहळू अगदी मुंगीच्या पावलानं आपण म्हणू शकतो पुढे सरकते आहे. लालबागच्या राजाची ही भव्य दिव्य आणि अत्यंत आकर्षक अशी मूर्ती, या मूर्तीच्या आजूबाजूला असणारी माणसं पाहिल्यानंतर या मूर्तीच्या भव्यतेची आपल्याला कल्पना येऊ शकते.
खरं. आणि आता ज्या ठिकाणी ह्या श्रॉफ बिल्डिंग बिल्डिंग रहिवासी जे काही आहेत ते लालबागच्या राजावर पुष्पवृष्टी करतात, त्याचं एक वेगळं महत्त्व आहे, कारण एकोणीसशे सत्तर पासून जवळपास श्रॉफ बिल्डिंग मधल्या रहिवाशांनी प्रत्येक गणपतीवर पुष्पवृष्टी सुरुवात करायला सुरुवात केलेली आहे.
गुलालाची उधळण यावर केली जाते. हो,
या रस्त्यावरून जितके गणपती जातात तितक्या प्रत्येक गणपतीवर इथे पुष्पवृष्टी होते आणि मुळात ती पाहण्यासाठी खरं तर इथे गणेश भक्त मोठ्या संख्येने येत असतात. आणि यंदा या श्रॉफ बिल्डिंगच्या पुष्पवृष्टीला जवळपास पंचावन्न वर्ष पूर्ण होत आहेत. गेली पंचावन्न वर्ष ही परंपरा जी आहे ती श्रॉफ बिल्डिंगच्या रहिवाशांनी अशीच सुरू ठेवलेली आहे आणि यंदाही या श्रॉफ बिल्डिंगच्या रहिवाशांनी जी आहे ती पुष्पवृष्टी केलेली आहे लालबागच्या राजावर.
खरंय खरंय. बाप्पाच्या चरणी आपली भक्ती दाखवण्यासाठी, आपली भक्ती समर्पित करण्यासाठी अगदी अशा छोट्या मोठ्या गोष्टींना सुरुवात होत असते आणि मात्र नंतर त्याच्या परंपरा कशा होतात याचं हे अगदी मूर्तिमंत उदाहरण आपण म्हणू शकतो.
हो हो उदाहरण.
आपल्या इमारतीच्या समोरून लालबागच्या राजाची मिरवणूक जाते आहे आणि इतर अनेक गणपती जात आहेत आणि त्यांच्यावर आपण फुलं उधळावीत आणि त्यांना भक्तिभावाने निरोप द्यावा या इतक्या साध्या छानशा भावनेतून निर्माण झालेली ही परंपरा, इतकी पंचावन्न वर्ष ही परंपरा अविरत सुरू आहे आणि आता ही परंपरा ही सुद्धा या मिरवणुकीतलं एक आकर्षणाचं स्थळ बनते आहे, आकर्षणाचा विषय बनते आहे.
हम्म हो हो
याला हे खास आहे, म्हणजे मुंबईतल्या महाराष्ट्रातल्या मिरवणुकांमध्ये अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात, ढोल पथकं बाप्पांना निरोप देण्यासाठी त्यांना ढोल ताशे वाजवून त्यांना निरोप द्यावा, इतक्या साध्या प्रांजळ भावनेतून निर्माण झालेली ही परंपरा मात्र आता त्याला इतकं मोठं स्वरूप आलेलं आहे की अनेक मंडळं, अनेक तरुण, शेकडो तरुण तरुणी यासाठी अहोरात्र सराव करत असतात, मेहनत घेत असतात, तीन तीन चार चार महिने प्रॅक्टिस करत असतात आणि त्याच्यातून एक वेगळी संस्कृती तयार होते.
हो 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 संस्कृती तयार होते. खरं आहे.
वेगळ्या अर्थाने हा गणेशोत्सव संस्कृतीचा वाहक आहे असं आपण म्हणू.
आणि खरं तर या पुष्पवृष्टीची एक असं यंदाचं असं वर वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी भगवान विष्णूच्या दशावतारांपैकी दुसरा अवतार असलेला कूर्म अवताराचा देखावा साकारण्यात आलेला आहे आणि या देखाव्यामधून ही पुष्पवृष्टी होणार आहे. त्यामुळे हे यंदाचं असं एक वैशिष्ट्य आहे की यंदा नवा देखावा त्यांनी साकारलाय आणि या देखाव्यामधून यंदा सर्व बाप्पांवर पुष्पवृष्टी केली जाते.
खरंय, हो खरं. आत्ताच आपण जो कॅमेऱ्यात शॉट बघितला तो त्याच अवताराचा तो तो व्हिडिओ होता.
हो हो हो
ज्यावेळी बाप्पा या मूर्तीच्या समोरून बाप्पाची मिरवणूक जाईल त्यावेळी तिथून देखील त्याच्यावर पुष्पवृष्टी करण्यात येईल.
जवळपास दीडशे ते दोनशे सार्वजनिक गणपती आहेत ते या मार्गावरून जात असतात आणि या त्या प्रत्येक दीडशे ते दोनशे गणपतींवर ही पुष्पवृष्टी केली जाते.
हो,
त्यामुळे खरं तर असं म्हणायला लागेल की या श्रॉफ बिल्डिंगमधले रहिवासी आहेत ते सुद्धा वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतात की आपल्याला एक अशा पद्धतीनं भावा बाप्पाची खरं तर मनोभावे पूजा अर्चा करता येते, कारण केवळ दर्शनाला न जाता तर प्रत्येक बाप्पाला जाताना अशा वेगळ्या प्रकारे बाप्पाला निरोप देता येतो.
खरंय. आणि पंचावन्न वर्षांची परंपरा जे तू प्राची आता सांगत होतीस, तर ही परंपरा ज्यांनी सुरू केली त्यांची आता ही दुसरी, काही काही जणांची तिसरी पिढी असणार आहे जी या प्रकारे पुष्पवृष्टी करते आहे आणि ही परंपरा त्यांनी अविरत सुरू ठेवली.
तिसरी पिढी हो, ही अविस्मरणीय खरं तर हा क्षण आहे आणि हा क्षण पाहण्यासाठी हजारो खरं तर गणेश भक्त आहेत ते इथे आलेले आहेत. कोणी आपल्या घरातल्या खिडकीमधून बघतंय, कोणी गॅलरीमध्ये आलेलं आहे आणि सगळीकडे खरं तर सगळीकडेच हे गणेश भक्त आपल्याला बघायला मिळतात. रस्ते पूर्ण गजबजलेले आहेत, रस्त्यांवर कुठेही जागा उरलेली नाहीये, इतके गणेश भक्त या बाप्पाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. बाप्पाला शेवटचा निरोप देण्यासाठी आलेले आहेत, बाप्पाला त्याच्या गावी जाताना त्याला खरं तर बाय बाय करण्यासाठी आलेले आहेत असं देखील आपण म्हणू शकतोय. जिथे नजर जाईल तिथवर हे गणेश भक्त आपल्याला पाहायला मिळतात.
त्या तरुण पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न.
सगळ्यांना आरती होते, एक आरती घेणार आहोत आपण दरवर्षीप्रमाणे. याही वर्षी एक आरती आपण गणपतीची घेणार आहोत. आपली परंपरा आहे बिल्डिंगच्या मंचकाकडे, म्हणजे आपला लालबागच्या उंबरठ्याकडे गणराया येऊन ठेकले आहेत, तर आपण आरती घेणार आहोत. आरती सगळ्यांनी हात वरती करायचे. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाती, लेखी पूर्वी प्रेम तुमचा जवाती, सर्वांगी सुंदर शेंदुराती, जय सेवा मुक्ता फळाती, जय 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 मंगल. जय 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 मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. या रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया. अरे आवाज येत नाही. पाच वेळा पुष्पवृष्टी होईल. पाच वेळा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या एकाच या गणपतीवरती पाच वेळा पुष्पवृष्टी होते आणि ही आपली गेल्या सत्तावन्न वर्षाची आपली हा वसा जोपासला आहे त्या बैलावरती काय ते गेलं का ते बाहेर जातात, बाहेर जाते मार्गदर्शन करतात, बाहेर जाते बाजूला. एकदा सगळ्यांनी एका मुखाने बोलायचं. ही ही गर्दी कोणाची? ही शान कोणाची? लालबागच्या राजाचा, लालबागच्या राजाचा, लालबागच्या राजाचा. नाही नाही नाही, मुलं काय बसले नाही. पुन्हा एकदा लालबागच्या राजाचा. पालखी ज्ञानी राजाची, या हो गणेश
तर श्रॉफ बिल्डिंगच्या इथे आता लालबागचा राजा आल्यानंतर आता त्याची आरती देखील करण्यात आलेली आहे. ही शान कुणाची, लालबागच्या राजाची, हा एकच जयघोष या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला ऐकायला मिळतो आणि संपूर्ण परिसर हा बाप्पाच्या जयघोषाला दुमदुमून गेलेल्याचं आपण ऐकतो.
खरं आहे, म्हणजे दिवाळी असो किंवा गणेशोत्सव असो किंवा आपले कुठलेही सण असोत, त्याच्यामध्ये काही गोष्टी असतात ज्या तुमच्या पंचेंद्रियांमध्ये अशा घर करून राहिलेल्या असतात.
हो
म्हणजे दिवाळीत जसं गल्लोगल्लीमध्ये काही ना काही पदार्थांचे वास येत असतात, तसं गणेशोत्सवामध्ये जाईल तिकडे सुख करता दुःख हरता आणि घालीन लोटांगण ह्या गल्ली गल्ली गल्लीमध्ये ऐकायला येणारे, प्रत्येक सोसायटीमध्ये, इमारतीमध्ये, जिथे कुठे जाऊ दहा दिवस हे स्वर आपल्याला सतत कानात पडत असतात आणि विसर्जनानंतर सुद्धा अनेक दिवस ते आपल्या बरोबर असतात.
हो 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 खरं म्हणजे आजच्या दिवसानंतर पुढचे काही दिवस हे सगळेच जण मिस करणार आहेत. ती आरती, बाप्पाची आरती असेल, बाप्पाचा गोडधोड खरं तर प्रसाद असेल, ज्याच्यासाठी सगळे आरतीला धावत असतात, बाप्पाला बाप्पाच्या दर्शनाला जात असतात.
खरं आहे.
पुढचे काही दिवस बाप्पाची सगळ्यांना खूप आठवण येणार आहे आणि आज या बाप्पाला खरं तर निरोप दिला जातो आणि सगळीकडेच भावपूर्ण वातावरण जरी असलं तरी आनंद आहे, उत्साह आहे आणि या उत्साहामध्ये सगळीकडे हा जल्लोष बघायला मिळतोय. बाप्पाच्या पाठीमागे आपण बघितलं तर पोलिसांच्या गाड्या देखील आहेत, म्हणजे काही अनुचित प्रकार घडू नये याची देखील पोलिसांकडून, मुंबई पोलिसांकडून काळजी घेतली जाते. म्हणजे केवळ मिरवणुकाच नाही तर मिरवणुकांमध्ये कुणालाही कुठलाही त्रास होऊ नये याची देखील पालिकेनं तयारी काळजी घेतलेली आहे. अनेक उपाययोजना केल्या गेलेल्या आहेत.
आणि या निमित्ताने म्हणजे सध्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये अनंत चतुर्दशी म्हणजे काय, या सगळ्याचं महत्त्व काय, या सगळ्यातून मेसेज काय दिला जातोय, ह्यासाठी सुद्धा त्याचा इतका चांगला उपयोग केला जातो आहे.
हो
गे-, गेल्या काही दिवसात आत्ताच मला एक मेसेज आलेला आहे की अनंत चतुर्दशी म्हणजे ज्या क्षणी या शरीरात अडकणं संपेल तो क्षण म्हणजे अनंत चतुर्दशी. अहम आणि त्वम एकजीव होतो होतात त्याला अनंत चतुर्दशी म्हणतात. कोणी दीड दिवसाचा, कोणी पाच दिवसांचा, कोणी दहा दिवसांचा, आपण या सगळ्या पृथ्वीवर असे पाहुणे आहोत. त्यामुळे थोडा वेळ आहोत तर थोडं जगून घ्या, बाप्पासारखे थोडे लाडू लाडू मोदक खाऊन घ्या आणि शांतपणे आनंदाने निघून जा, हा संदेश देणारा असा हा सण आहे.
हो वा, खरंच म्हणजे खूप चांग खूप चांगली माहिती तुम्ही दिलेली आहे. जितके दिवस आपण इथे आहोत तितके दिवस बाप्पासारखा आनंदाने वावरून घ्या, स्वतःचं आयुष्य जगा आणि मग नंतर प्रत्येकाला जायचंय, पण त्याआधी प्रत्येकानं आपलं आयुष्य हे आनंदामध्ये साजरा करा, आनंदामध्ये जगा, हा संदेश देणारा खरं तर आहे. आपण दृश्य गिरगाव चौपाटीवरून मधली काही दृश्य बघत होतो. गिरगाव चौपाटीच्या दिशेने देखील अनेक बाप्पा आता मार्गस्थ झालेले आहेत.